नमस्कार.
नमस्कार.
आज आपण ज्या बागेत आलो आहे ते भोसा हे गाव आहे, तेथील आपले शेतकरी आहेत, त्यांचा आपण परिचय करून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
काशीनाथ श्रीहरी भंडारे, राहणार भोसा, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
बरं, आपण इथं कशा कशाची लागवड केलेली आहे?
इथे मिरची, वांगे, गोबी, शेपू, पालक, चुका आणि आंबे. नारळ.
बरं बरं म्हणजे जवळजवळ सर्वच प्रकारचा भाजीपाला आणि आंब्यामध्ये आपण हा केलेला आहे.
हो. हो हो.
बरं, याला आपण कोणते तंत्रज्ञान आणि काय वापरलेलं आहे?
SCT वैदिकचे तंत्रज्ञान वापरलेले.
बरं, SCT वैदिक तंत्रज्ञान तुम्हाला कसं माहीत झालं?
व्हिडिओद्वारे.
बर, व्हिडिओ.
राम सरांचे व्हिडिओ बघितले. त्या आधारे हे केले आणि मी नंतर फोन करून विचारलं, त्यावेळेस मला तो टोंपे साहेबांचा नंबर दिला.
हां. बर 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 आणि तुम्ही बेसल डोस कसा दिलाय, काय काय आतापर्यंत कसं आहे तुमचं?
सोनपेठ येथील दुकानदार. एकरी 15 पोते हे दिली कृषी अमृत आणि RNPH 3-3 किलो.
कृषी अमृत बर. एकरी 3-3 किलो RNPH आणि कृषी अमृत दिलेलं आहे.
हो.
बर, हा बेसल डोस टाकून दिला.
हो.
बर, त्यानंतर?
आणि त्यावर बेडवर आपले मिरची, वांगे, गोबी, पत्तागोबी, फुलगोबी आणि कोथिंबीर लावली.
बर. हो. अच्छा, सर्वांचीच लागवड करून घेतली.
लागवड करून घेतली.
बर बर तर आता लागवड करून साधारणतः किती दिवस झालेले आहेत?
1.5 महिना झालेले.
1.5 महिना झालेला आहे.
हो.
बर बर तर 1.5 महिन्यात तुम्हाला काय वाटतं बरं?
मी त्यामधून कोथमीर बी गेली माझी मार्केटला आणि आपलं पालक, शेपू, चुका हे विक्री केली.
बर. बर. हो. विक्री केली.
हो.
बर बर बिटात विक्री केली का कुठं?
बिटामध्ये.
बर बर काय म्हणतो बिटामधला जो बागवान काय म्हणतो आपल्या मालाला?
नंबर 1 आहे. नंबर 1 आणि 15 मिनिटामध्ये विक्री झाली
बर
भाजीपाल्यांची.
बर बर लवकर विक्री झाली.
हो.
अच्छा,
आणि सगळ्यांपेक्षा आपल्याला 5-10 रुपये रेटही जास्त आला.
जास्त मिळाला.
हो.
बर, हे कशामुळे? हे SCT वैदिकमुळे.
व SCT वैदिकमुळे.
हे काय भाजी कशी क्वालिटी आहे? एवढ्या पावसात आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, तरीही अशा पावसामध्ये सर्वच प्रकारचा आपला जो भाजीपाला आहे
हो. हो. तर नंबर 1 आहे क्वालिटी.
आणि आजूबाजून तुम्ही म्हणत होतात की व्हिजिट येत आहेत, लोक भेटतायत, बघतायत.
आजूबाजूचे येऊन बघतायत किंवा इतक्या पावसामध्ये हा भाजीपाला कसा काय राहिला म्हणून येऊन प्रत्यक्षात पाहणी करून जातात आणि कसा राहिला म्हणून विचारणा करतात.
बर बर बर. अच्छा,
त्यांना सांगितलं बा SCT वैदिकमुळं आणि SCT पूर्ण खत आम्ही वापरलेले आहे.
बरोबर बरोबर. SCT वैदिकमुळे हे साध्य झालंय.
हे साध्य झालेलं आहे.
बर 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 बाकी अजून शेतकरी ज्या शेतकऱ्यांना खायला दिलं किंवा तुम्ही घरी टेस्ट केला किंवा ताईसाहेबांनी घरी भाजी बनवताना टेस्ट केला, त्यांचं म्हणणं काय आलं नेमकं?
ते नंबर 1 ओरिजिनल टेस्ट आहे ती. आणि पहिली ज्यावेळेस समजा 30-40 वर्षापूर्वी लागत होती टेस्ट, तशी टेस्ट लागत आहे आता.
बर. ओके. हा जुनी टेस्ट जी लागत होती ती वैदिकची टेस्ट ती लागते.
जुनी टेस्ट आली. हा. हो. हो.
बर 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 ही क्वालिटी बघून
क्वालिटी नंबर 1 आहे.
काय बघा,
ठीक आहे, पूर्ण
पूर्ण हिरवीगार आहे.
पूर्ण हिरवीगार
हिरवीगार आहे आणि कुठेही म्हणजे काही हे नाही, पिवळी पडलेली नाही किंवा काही नाही.
नाही, हे बघा ना.
आणि 100%
खायला बी एकदम
आणि 100% विषमुक्त आहे.
विषमुक्त. बरोबर.
हो,
खायला सुद्धा काय वाटते,
लय नंबर, एकदम मजेदार.
खायला सुद्धा आहे एकदम मजेदार आहे.
क्या बात आहे. गुळमट पण आहे
लय
गुळमट पण आहे.
साहेब, गुळमट पण आहे मध्ये.
काय म्हणजे मला आम्ही याच्याशिवाय खायच नाहीत घरी.
हो हो,
ते माळवच बंद झालं बाहेरलं.
बाहेरचं माळू घेणं बंद झालं,
हा, बंद बंद, टोटल बंद.
बंदच बर.
हेच हेच चालू आता. म्हणजे नंबर एक जुनं ते
ते जुनं ते सोनं.
जुनं ते
सोनं. म्हणजे खायला ह्याची चव म्हणजे असं.
आणि खायला विषमुक्त मिळाले ना.
आता काल एक दोघ जण आले साहेबाच्या ऑफिस मधले, फॉरेस्टर होते ते, कच्च्या भेंड्या खाल्ल्या त्यानं आणि पुन्हा म्हणले मला द्या आता भाजी म्हणले.
बर बर, कच्च्याच भेंड्या
<laughs>
आले विजिट बायला, कच्च्या भेंड्या खाल्ल्या
हो, कच्च्या भेंड्या खाल्ल्या त्यानं.
हो,
आणि म्हणले अजून आम्हाला द्या. बर,
हो, बांधून दिले संग.
नाही बरोबर आहे. आहे तीच आपलं वैदिकचं सगळं तंत्रज्ञान वापरल्यामुळेच हेच आपल्याला सौंदर्य किंवा हे जे वैभव
साध्य झालेलं आहे
नाही नाही, लय नंबर.
दिसतंय आपल्याला ते फक्त SCT वैदिक रामसरांच्या सगळ्या ह्या तंत्रज्ञानामुळेच आपल्याला
हो, नंबर.
तंत्रज्ञानामुळे.
दिसतंय. साहेब, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत तुम्ही SCT वैदिक खर्च, उत्पन्न, क्वालिटी, चव बघून तुम्ही काय म्हणता?
हो,
रासायनिकच्या तुलनेत खर्च कमी आहे, खर्च कमी आहे.
रासायनिकच्या तुलनेत खर्च कमी. बर
हो, खायला चविष्ट आहे,
बर बर, खायला चविष्ट आहे आणि म्हणजे औषधीयुक्त वैदिक असल्यामुळे
औषधीयुक्त का
विष येत नाही ना त्याच्यात.
या असल्या कलियुगामध्ये सुद्धा सगळे पैसे कमवत आहेत,
हो हो
हो,
सगळे पैशाच्या मागे आहेत,
हो,
पण खायला
पण खायला कुणालाही चांगलं भेटत नाहीये.
नाही भेटत.
चांगलं भेटत नाही.
50 रुपये पाव घ्यायची तयारी आहे
हो,
100%.
पण खायला भेटत नाहीये.
हो हो
बरोबर.
तर भंडारे साहेबांना रिटायर झाल्यानंतर एक पाऊल पुढे येऊन ही आपल्या भागातल्या एक शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे.
हो, जनतेसाठी. हो
हो,
हो,
त्याच्याबद्दल तुम्ही भविष्यात काय प्लॅनिंग आहे साहेब तुमची?
नाही, सगळ्या शेतकऱ्यांना सांगेल की बा SCT या वैदिकचा वापर करून सगळ्यांनी सुजलम सुफलम निरोगी आणि माती सुपीक बनवावं,
निरोगी.
अच्छा, माती बलवान केली पाहिजे.
माती बलवान केली पाहिजे.
नवीन आपलं जे दाणेदार खत आलेले त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते तर एकदम नंबर एक आहे. ज्या
काय नाव आहे त्याचं, कसं काय?
SSM हो, सम्राट मिरॅकल वापरलं, एक डोस दिला, त्याला फुटवे आले आणि एक आहे म्हणजे दीड महिना, एक महिना 20 दिवसाचीच मिरची आहे हिला फुटवे पण आलेले आहेत.
SSM शक्ती सम्राट आणि मिरॅकल वापरलंय आपण. बर, काय रिझल्ट आहे त्याचा? बर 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 बर,
एक डोस दिलेला आहे मी.
बरोबर आहे. ब्रांचेस भरपूर आहेत.
हो हो,
बरोबर,
हे काय
आणि थोडे फुलंही लागले,
फुलंही लागलेले आहेत.
पूर्ण फुलं आहे मध्ये,
बरोबर आहे, बरोबर आहे. एकंदरीत एकंदरीत तंत्रज्ञानावर समाधानी आहात?
पानागणीच फुलं आहे,
समाधानी आणि नंबर एक सगळ्या शेतकऱ्यांनी वापर करावा ही त्यांना सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो.
बर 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 बर, धन्यवाद.
धन्यवाद.